नमस्कार मंडळी, आपण आपल्या घरामध्ये नेहमी devpooja करतो, पण हे काही महत्त्वाचे 51 नियम आहेत ते आपल्याला माहीत असायलाच हवेत. मंडळी, देवघरातील शंखाला अक्षता वाहू नयेत. एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळचे पहिले बोट देवाला कधी गंध लावू नये. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी, 3 गणपती व 2 शंख पूजू नयेत. शाळीग्राम पूजावयाचे असेल तर ते सम म्हणजे 4, 6, 8 इत्यादी पूजावेत, परंतु समानमध्ये 2 पूजू नयेत. विषमांमध्ये 1 पूजावयास हरकत नाही. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माचा त्रिपुंडू आपल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत, परंतु तुलसीपत्रे व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. देवाचे सुवर्णालंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयही हाच नियम आहे. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नये. बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात. तसेच शुष्क दवणाही देवाला प्रिय आहे, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये. तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. बेलाचे पान नेहमी पालथे व्हावे. गणेशाला गणेशा चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. नवार्णव किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये.
आपली जपमाला व आसन दुसऱ्याला कधीही देऊ नये. देवदेवतांच्या मूर्तींची वा तसबिरींची कधीही दक्षिणेकडे तोंडे करू नये. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवावा, तो कधीही हाताने पसरवू नये, त्यासाठी पंखा वापरावा. गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे. परस्पर सहाणेवरून देवास लावू नये. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नयेत. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावेत व मंत्र मनात जपावेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा. देवघरात देवांच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुगुळधूप म्हणून जाळावा. त्यायोगे सकल पापांचा नाश होतो. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये, मस्तकापर्यंत न्यावे. कांदा, लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गूळ भात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा. शंख पटेशिवाय devpooja करू नये. शक्य असेल तर देवांची त्रिकाळ पूजा करावी, परंतु किमान सकाळी एकदा तरी करावी. देवघरातील देवमूर्तींवर विटाळशिनीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी, कारण तसे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात. देवाला नैवेद्य दाखविताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. तुळशीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून वाहावे. दुर्वा वाहताना दुर्वांची आपल्याकडे तोंडे असावीत.
फळे वाहताना फळांचे देठ देवांकडे असावेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्यात, म्हणजेच 1, 3 किंवा 5 इत्यादी. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. घरातील देवघराला कळस करू नये. रोजच्या पूजेत दक्षिणा असली पाहिजे असे नाही. devpooja करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा. तर शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. वैष्णव संप्रदायाचे भक्त भस्माऐवजी गोपीचंदन लावतात. देवापुढे नारळ वाढविताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवापुढे करावा. 27 रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटीगुणित फल प्राप्त होते. तर मंडळी, या काही गोष्टी आपण नेहमी devpooja करताना पाळले पाहिजेत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीशी शेअर देखील करायला विसरू नका.